विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर. शेतकरी कामगार पक्षाचा गड अशी ओळख असलेल्या अलिबाग विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार आणि शेतकरी कामगार पक्ष महिला आघाडी जिल्हा चिटणीस चित्रलेखा पाटील निवडणूक लढवत आहे. सायकल कन्या अशी ओळख असलेल्या चित्रलेखा पाटील अलिबागचा गड सर करतील काय? शेकापच्या नव्या युगाचा चेहरा म्हणून चित्रलेखा पाटील उदयास येतील काय? अलिबागमध्ये यंदा परिवर्तन होईल काय? या सर्व प्रश्नांची उत्तरं चित्रलेखा पाटील यांनी आमचे प्रतिनिधी पी जे पाटील यांच्याशी संवाद साधताना दिली आहे. पाहुयात अलिबागच्या सायकल कन्येची ही मुलाखत.
अलिबाग विधानसभा मतदारसंघातून शेतकरी कामगार पक्षातर्फे चित्रलेखा पाटील उर्फ चिऊताई सायकल कन्या अशी बिरुदावली असलेल्या महाविकास आघाडीकडून निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांनी आज सागर डिजिटल सोबत संवाद साधला आहे. ताई, आपला राजकीय उदय कसा झाला?
अ, मी माझं लग्न झाल्यावर मी भाईंसोबत फिरायची. मी स्वतः एक जर्नलिझम शिकलेली मुलगी आहे, त्याच्यामुळे मला गावांची समस्यांची मला खूप इंटरेस्ट होता, मला एज्युकेशनमध्ये इंटरेस्ट होता आणि करत करत अ, भाई तर शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस होते, आमदार होते, तर त्यांच्यासोबत जाऊन जाऊन मी इथपर्यंत आले.
चिऊताई ते सायकल कन्या हा एक म्हणजे मतदारांसाठी ही उत्सुकतेचा विषय आहे, तर याबाबत आपण प्रकाश टाकावा.
नाही, मला असं वाटतं की मी एक सुशिक्षित मुलगी होते. मग नंतर मला जयंतभाईंनी अनेक संस्थांमध्ये काम करण्याची पदं दिली, संधी दिली, त्याच्यात मी काम केलं. मी शाळा कॉलेजेससाठी काम केलं आणि अ, माझ्या संस्थेच्या माध्यमातून सावित्रीच्या लेकी चालल्या पुढे या कार्यक्रमाअंतर्गत पंचवीस हजार सायकल वाटल्या. तर ते एवढे लोकांनी फोटोज पाहिले पाहिले की मला सायकलवाली ताई, आणि गावोगावी मी गेले की छोट्या मुली मला भेटायला येतात, आया भेटायला येतात आणि त्याच्यामुळे ते नाव पडलं. आणि हळूहळू ही जर्नी होत गेली, आम्ही शिकत गेलो. शेका पक्षाची अनेक अभ्यास शिबिरं केली, अनेक अ, निवडणुकांमध्ये खूप काम केलं आणि ते करत करत आम्ही डेव्हलप होत गेलो आणि इथपर्यंत आलो.
रायगड जिल्ह्यात पेण, पनवेल आणि उरण मध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार समोरासमोर आहेत. मात्र इथे अलिबाग विधानसभा मतदारसंघात शिवसेनेने आपल्यासाठी उमेदवारी अर्ज पाठवून आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, तर त्यांचा प्रचारात आपल्याला कसा हे होतो?
खूपच फायदा होतोय, कारण की इथे खूप मोठी ताकद ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेची आहे आणि त्यांचा खूप सपोर्ट असतो आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानते की ज्या पद्धतीने ते आज काम करतायत, एकदम त्यांनी त्यांना गद्दारांना पाडायचं, कारण की गद्दारी केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर गद्दारी पहिले केली आहे, तर त्यांना गद्दारांना पाडायचं.
अलिबाग विधानसभा मतदारसंघाला भेडसावणारे समस्या आपल्या दृष्टीने कोणत्या आहेत?
मला असं वाटतं की मागचे पाच वर्ष विकास कामं झालीच नाही आणि मुळात एका आमदाराचं काम असतं की प्रश्न विचारणं. पण पूर्वी भाई विचारायचे, मीनाक्षीताई अनेक प्रश्न विचारायचे, पण ह्या आमदारांनी विचारलेच नाही आणि विचारले नसल्यामुळे तर तुम्ही प्रश्नच नाही विचारले तर उत्तरं कशी देणार? आणि मतदारसंघात अनेक प्रश्न आहेत. यावेळी दोन दोन वादळं झाली, सुपारीच्या हा सुपारीच्या नुकसान भरपाईचा प्रश्न, असे अनेक अनेक प्रश्न लोकांचे आहेत, अल्पसंख्याकांचे प्रश्न आहेत, पण हे प्रश्नच विचारले गेले नाही. मी त्यांना आश्वासन देते की मी उद्या आमदार झाले तर एक सुशिक्षित आमदार म्हणून मी त्यांचे प्रश्न विधिमंडळात मांडीन, त्यांना तोडगा काढण्याचा प्रयत्न करीन आणि पाण्याचा महिलांचा जो प्रश्न आहे महिला म्हणून मी नक्की सोडवीन.
विकासाचे कोणते मुद्दे घेऊन आपण मतदारांसोबत जातो?
सी, आजपर्यंत लोकांनी माझं काम पाहिलंय, त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे मी की मी खोट्या भूलथापा देत नाही. मी जर सांगितलं गावात सायकल देईन तर माझी सायकल पोचते. मी जर सांगितलं की मी कोणतं तरी एखाद्या शाळा बनवून तर माझी शाळा तिथे असते. तसं मी पाण्याचा मुद्दा आणि रस्ते चांगले करण्याचा आणि लोकांचे प्रश्न आणि लोकांसाठी असण्याचा हे मुद्दा घेऊन मी आज लोकांसमोर जाते. लोकांना माहिती आहे की मी एका निष्ठावंत पक्षाची कार्यकर्ते आहे, त्याच्यामुळे गुवाहाटीला जाणं, पन्नास खोके खाणं, बदल करणं हे सगळं मी करणार नाही याची लोकांना गॅरंटी आहे. तर एक राजकीय स्थिरता माझ्या माध्यमातून आणि पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून लोकांना मिळेल.
कोरोना महामारीमध्ये आपण उल्लेखनीय काम केलं आहे. रात्री अपरात्री रुग्णांसाठी धावून जात होतात, तर याबाबत आपण आमच्या माध्यमातून मतदारांना सांगा.
नाही, मला असं वाटतं की तो राजकीय विषय केला नाही पाहिजे, कारण की तो काळच असा भयंकर होता की प्रत्येक जण प्रत्येकाला मदत करत होतो आणि मी माझ्या परीने जितकं होईल तितकं काम केलंय का कर्तव्य रूपी. पण ह्याचा आनंद आहे की जे हॉस्पिटल आम्ही बनवलेलं आहे त्याच्यात आम्ही जवळजवळ चारशेच्या चारशे पेशंटना बरं करू शकलो. आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला एक I C U दिला, अनेक ठिकाणी अन्नधान्य वाटप केला, दहा ते वीस हजार वॅक्सिन्स दिले. तर खरंच मी शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते ह्याच्यात मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्व होते. असं म्हणता येणार नाही की मी एकटीने केलं. मग प्रशांत शेठ असतील, नगरपालिकेचे आमचे सगळे कार्यकर्ते असतील, ते सगळेच डे नाईट काम करत होते. तर मला वाटतं टीम म्हणून आणि आमच्या पक्षाचा हा हेच आहे की आमची बांधिलकी सर्वसामान्य गोरगरीब माणसाबरोबर आहे आणि जेव्हा जेव्हा तो त्रासात येतो, सत्ता असो किंवा नसो, आम्ही हा लालबावटा घेऊन त्यांच्याकडे धावत जातो. तर कोविडमध्ये पण आम्ही असंच केलं.
सागर डिजिटलच्या माध्यमातून आपण मतदारांना काय संदेश द्याल?
मी मतदारांना हा संदेश देईल की त्यांनी माझं पंधरा वर्ष कोणतंही पद नसताना काम पाहिलंय, तर मला एक संधी द्या. तीन नंबरचं माझं बटन आहे, शिट्टी माझी निशाणी आहे, त्याला तुम्ही नक्कीच बटन दाबून एक संधी देऊन मला विजयी करा.
सागर डिजिटल सोबत महाविकास आघाडीच्या उमेदवार चित्रलेखा पाटील उर्फ चिऊताई यांनी मनमोकळा संवाद साधला आहे. या संवादात त्यांनी आपण कोणते विकासाचे मुद्दे घेऊन मतदारांसोबत जाणार आहोत याला स्पर्श केला आहे. सागर डिजिटल सोबत पी जे पाटील, अलिबाग.